नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना धक्कादायक बातमी. खासदारांची झाली पगारवाढ, भत्ता आणि पेन्शनही वाढले, पण कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे काय? चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना, पेन्शनर्सला एक धक्का देणारी बातमी समोर येत आहे. कित्येक वर्षापासून कर्मचारी पगारवाढ, पेन्शनवाढीची मागणी करताना दिसून येत आहे आणि यातच EPF pensioners पेन्शनवाढीची मागणी करत असतानाच सरकारने एक वेगळाच निर्णय घेतलेला आहे. सरकारने आमदार, खासदार यांच्या फायद्याचा निर्णय घेतलेला आहे. आमदार, खासदार आणि लोकप्रतिनिधी यांनी नेमके किती वेतन मिळते याबाबत सर्वसामान्यांना उत्सुकता असते. आता खासदारांच्या वेतनात, भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे. तसेच माजी खासदारांचे पेन्शनही वाढवण्यात आलेले आहे. खासदारांना सध्या महिन्याला 1 लाख रुपये वेतन मिळते, ज्यामध्ये वाढ होऊन आता ते 1,24,000 रुपये मिळणार आहे. खासदारांना मिळणारा दैनिक भत्ताही आता 2000 रुपयेवरून वाढवून 2500 रुपये करण्यात आलेला आहे. तर माजी खासदारांची मासिक पेन्शन 25,000 रुपयेवरून वाढवून 31,000 रुपये करण्यात आलेली आहे आणि हे सुधारित वेतन आणि पेन्शन 1 एप्रिल 2023पासून लागू असणार आहे. सरकारने यासंबंधी सूचनाही जारी केली असून याआधी खासदारांचे वेतन आणि भत्ते हे 2018मध्ये वाढवण्यात आलेले होते. आता या निर्णयामुळे कर्मचारी आणि पेन्शनर्समध्ये नाराजीचे सूर दिसून येत आहे.